तर एक महत्त्वाची बातमी पाहूया. क्रिकेट विषयातूनच ही बातमी आहे. IPLच्या सामने सध्या सुरू आहेत. त्यातच 2025च्या एलिमिनेटर सामन्यामध्ये गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यातला सामना हा मैदानापुरता राहिला नाही, तो मैदानाबाहेरही मोठ्या प्रमाणावर चर्चेमध्ये आला. टॉसच्या वेळेस झालेल्या नाट्यमय क्षणानं त्यांच्या चाहत्यांना गोंधळात टाकलंय. चांगले मित्र आणि खेळाडू असलेल्या या दोन्ही खेळाडूंमध्ये मैदानावर नेमकं काय घडलंय पाहूयात.
आम्ही आता जे क्षणचित्र दाखवत आहोत त्या क्षणचित्रामुळेच प्रेक्षकांच्या हृदयात कालवाकालव झाली आहे. अगदी बरोबर. न्यू चंदीगडच्या महाराजा यादविंद्र सिंग स्टेडियमवरचा हा क्षण क्रिकेट प्रेमींना विचारात पाडणार आहे. IPL 2025चा हा एलिमिनेटर सामना मैदानावर टॉसवेळी गुजरात टायटन्सचा कर्णधार शुभमन गिल आणि मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्या समोरासमोर आले. दोघेही एकेकाळचे सहकारी. हार्दिक पांड्याने हात पुढे केला, पण शुभमन गिलनं त्याला प्रतिसाद दिलाच नाही. नेमका हाच क्षण कॅमेरामध्ये टिपला आणि त्यानंतर सोशल मीडियावर या दोघांच्याही चाहत्यांनी प्रश्नांचा एकच भडीमार केला. शंकांवर शंका उपस्थित केल्या. हार्दिक पांड्या आणि शुभमन गिलच्या मैत्रीला तडा गेला का? त्यांच्यात कोणत्या गोष्टीमुळे तणाव वाढला? इथपर्यंत सवाल उपस्थित केले गेले. खरं तर गिल आणि पांड्या यांनी 2022ची IPL गाजवली होती. दोघांनी उत्तम कामगिरी करत 2022 मध्ये गुजरातला पहिलं IPL विजेतेपद मिळवून दिलं होतं. असं असतानाही दोघांमध्ये दुरावा का, असा प्रश्न आता दोघांचेही चाहते विचारतायत. IPL 2022 मध्ये हार्दिकच्या नेतृत्वाखाली शुभमन गिलनं गुजरातसाठी मोलाची भूमिका बजावली. 2023 मध्ये तर गिलनं 890 धावांचा विक्रमी डोंगरच उभारला होता. मात्र 2025 मध्ये हार्दिकनं मुंबई इंडियन्समध्ये पुनरागमन केलं आणि त्यामुळे गुजरात टायटन्सच्या कर्णधार पदाची जबाबदारी शुभमन गिलवर सोपवण्यात आली. कदाचित हीच घटना दोघांमध्ये तडा जाण्याला कारणीभूत असावी अशी चर्चा सुद्धा रंगली आहे. शुभमन गिल आणि हार्दिक पांड्यांमध्ये पडलेल्या दुराव्याबाबत आणखी दोन कारणं चर्चित आहेत. ती म्हणजे IPL सामन्याचा दबाव आणि इंग्लंड कसोटी कर्णधारपदी शुभमन गिलची झालेली निवड. शुक्रवारच्या एलिमिनेटर सामन्यात मुंबई इंडियन्सच्या ट्रेंट बोल्टनं शुभमन गिलला अवघ्या एका धावेवर तंबूचा रस्ता दाखवला. यावेळी हार्दिक पांड्यानं मैदानातच जोरदार सेलिब्रेशन केलं आणि या वादात आणखी भर पडलेली आहे. मैदानावरच्या खेळीच्या चर्चेपेक्षा जास्त चर्चा रंगली ती गिल आणि पांड्या यांच्यातल्या वादाची. एका चाहत्यानं तर भारताचा कर्णधार बनताच गिलला ॲटिट्यूड आला अशी एक्सपोस्ट केली, तर दुसऱ्या एका चाहत्यानं हार्दिक आणि गिलमधील मैत्री आता फक्त आठवण राहील असं लिहित नाराजी व्यक्त केली आहे.
सामना संपल्यानंतर दोघांनी एकमेकांचं अभिनंदन केलं, मात्र दोघांमधील फुटीची दरी स्पष्ट दिसू लागली आहे. गिल आणि पांड्या यांनी अगदी मेहनतीनं क्रिकेटमध्ये स्थान निर्माण केलं, त्यासाठी प्रचंड कष्टही घेतले. मात्र शुक्रवारची घटना ही दोघेही दोन वेगळ्या मार्गांवर आहेत अशी अधोरेखित करणारी आहे. मात्र प्रश्न कायम आहे, गिल आणि हार्दिक मधील ही दरी भविष्यात भरून निघेल का, याची वाट क्रिकेट चाहत्यांना पाहावी लागणार आहे. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.